ओ कांदा कसा आहे?
अगं ह्यात अजून वीस रुपये दे, लिंबाच दहा, शंभर रुपये झाले.
अ कांदा कसा आहे? कांदा कसा आहे?
कांदा ऐंशी ऐंशी,
राव राव लोकांना रडवाय कशाला लागलाय, जरा हिसाबात द्या की. हा कसं येणार?
दीडशे दोन,
दीडशेला दोन किलो. राव धराई साठ रुपये ना. काय काय घेते?
कांदा वांगी घेतली अर्धा किलो, बटाटे घेतली एक किलो, दोडका घेतला पावशेर, कोबी बी घ्यायचा आहे.
कोबी, कोबीचा गाडा कितीला आहे?
वीस रुपयाला.
लय महागाई झाली आहे बघा. हे वांगी बघा तीसला अर्धा किलो आहे ती, साठ रुपये किलो. कांदा आता हे ऐंशी रुपये, म्हणजे पंच्याहत्तर न धरली.
खायचंच नाही आता.
परवडत नाही की.
खायच नाही, महागाई वाढली म्हणून काय उपाशी राहायचं आहे का आता?
दूध आहे घरी, दुधात भाकरी काला करून खायच्या.
तुम्ही देताय का ना? आम्ही दुधात खाऊ बरं का.
तुम्ही दुधात खाणार चटणीवर का त्यांना विचारायचं.
तुम्ही देणार आहे का नाही सांगा, आम्ही दुधात भाकरी खाऊ. मंडईच कॅन्सल करू आम्ही आपलं. बटाटे घेतली का?
कोथमीर बघा की नाही का एखादी पेंडी
कोथमीर लय सुकली,
तिकडे आहे की ताजी बघा.
मेथीची भाजी बिन आहे.
आणि कांदा तोंडी लावत जाऊ नका, भाजीतच काय ती खात जावा. कांदा आपुट आपुट फोडताय तुम्ही.
मग हे तुझं चांगलं आहे, म्हणजे खायचं कसं आम्ही इथं उपाशी राहायचं तसंच.
हे बघा आता इथं किती महाग आहे, महाग बघा किती आहे इथं.
आ
प्रत्येक जण जेवाय बसलं का एक कांदा फोडतोय, प्रत्येक जण जेवाय
म्हणजे तू सहाशे ऐंशीचं एक किलो मटण घ्यायची, पुन्हा बाजरीची भाकर करायची आणि वरण पुन्हा म्हणायची तोंडी लावून कांदा, हे परवडायचं का?
मटण मटणच खाऊ नका, महाग आहे कांदा तर
अगं चव तर लागली पाहिजे. लिंबा शेवट आता लिंबू दहा रुपयाला एक झालं या. लिंबू कितीला आहे हो?
दहाला दोन, दहाला दोन,
बेचार दहाला दोन म्हणलं बघ, महाग झालंय म्हणल्याने एक स्वस्त दिलं.
असेल दोन किलो.
अर्धा किलो.
अडीच किलो कांदा येते, जेवढं असतील तेवढं घे. काय अपघात चालली बायकोची बघा, हो पिशवी वागवते, एका ह्याच्यात पर्स वागवते, या झाकाला टुपली वाजवते.
वांगी वीस रुपये, तीसला अर्धा किलो.
करेक्ट भरला की थोडा कमी आहे. दोन करताय का?
हा
बरं करा. दोन किलो कांदा घेतला. अजून काय काय घेतलंय?
हे काय घेतलंय? दोडकं पावशेर, वांगे अर्धा किलो, बटाटा.
लय बाजार घे जा, अजून पिशवी मोकळी जाया.
घ्यायचा आहे की अजून कोबी घ्यायचा आहे.
त्या पर्सनं काय तुला सुचना झालं या.
काय करावा,
माळाची माणसं सुद्धा पर्स वागवायला लागली.
पैसा ठेवायला लागते आता काय तर ढापून नवऱ्यापासून. कितीला ही कोबी?
वीस रुपये.
टमाटे कसे आहे ते?
टमाट नको, लय पिकली ती, लय पिकली टमाट नको, मोठी टमाट लागते.
पावशेर किलो.
घेवडा बेवडा काय बाकी काय घ्याय.
कारलं घ्यायचं, कारलं
मिरची घे, मिरची
मिरची द्या
दोडका वीस रुपये.
मिरची पाव किलो द्याव.
पावशेर.
बरं बरं, वीस रुपये पावशेर आहे.
मिरची कशी आहे? अहो सगळं येसात ना तिसात ना पन्नासात ना जाया. जरा आडला नाही जरा पंधरा.
तीसला अर्धा.
अर्धा नको, घरी हाय पावशेर.
कोथमीर पिन द्यावं.
पाणी मारलेल्या मिरच्या त्या काय
मग कुठलं पिन ही पाणीच मारते ग.
हो नाचते त्या लगेच हो.
वीस रुपये पेंडी.
स्वस्त झाली वादा. मी छटाक नेलती, किती नेलती?
हो, वीस रुपये छटाक
छटाक कोथमीर कुठे छटाका वाजते काय?
छटाक नेलती तर.
ती वीस रुपये छटाक.
अगं बाय बाय बाय. हो कोथमीर,
वीस रुपये छटाक होती का?
हा
कोथमीर बघा
नसले आतनं
नाही, असं आहे पावसामुळे
पावसामुळं
नीट करून निघाल थोडी.
काढून ठेवा लागणार तुला. दुसरं बघाय का चांगलं का असंच आहे सगळं.
सगळं तसंच आहे.
अहो सगळं माळव बाद होतं ह्याच्यामुळं.
शेंड नाही, तसंच आहे, पावसामुळे झालेलं आहे तसं. ठीक आहे.
अहो या गाजर तर द्या खायला.
यांना जाईल तिथं खायला लागतं, पहिल्यांदा पोटाची सोय करते.
हा,
गाजर खाल्ल्यानं डोळ्याला दिसतं ग. तुला असलं घ्यायचं काय कळत नाही.
मग घ्या घ्या आम्हाला बी. कसे आहे गाजर?
मी त्यां मी त्यांच्याकडून घेतले.
गाजर वीस रुपये शेर, तीसला अर्धा.
तो पण म्हण की एक गाजर द्या की
किती अर्धा आहे ते?
वीस रुपये शेर, तीसला अर्धा, पन्नासला किलो.
पन्नासला किलोच घेते.
एक किलो घे घे
पोरं ही खातेली का? चांगली चांगली बघा,
चांगले.
घे. आज तो काय प
शेपट्या नसत्या टाक नका.
पर्स घेऊन आल्या म्हणल्यावर काय टेन्शन नाही.
मी आणले आपल्या किरकोळ मागतो, तुम्ही दिना पैसे तर.
खावा तंबाखू खावा.
ते काय टाकले त्याचं बी वजन करताय का?
तुम्ही काय झाडून काढा लागला का? ह्यांची तयारी चालू आहे बघा. हे झाडून बिडून बसलं पाहिजे. आपण जिथं बसतो तिथं स्वच्छता केलीच पाहिजे.
गवार कशी आहे?
कोथमीर मग कसं करू?
गवार चाळीस रुपये.
कॅन्सल करू का?
कोथमीर नको, लय झाली.
घेते खूप कॅरीबॅग मध्ये एखादा.
राम राम.
राम राम आहे ना, तू व्हिडिओ मध्ये घेऊ नका. नाही नाही या लागून नाही.
ए ते घेऊ नको तसलं भोपळा,
दुसरं
मला आवडते,
तोच खायचा.
आम्हीच खातो.
हा घे मग.
पन्नास
कितीला आहे भोपळा?
भाजी मेथी जाईल, शेपूच नाही, मेथी.
भोपळा कितीला?
भोपळा वीस रुपये काय? बोला.
बघा किती महागाई आहे बघा तुमच्या इकडं मुंबई, पुणे, कुठं गुजरात असं माळवं ताजं आहे का? आणि महागाई किती आहे हे पण सांगा.
ओ हिला ह्याला घे रे तू
वीस रुपये, वीस रुपये.
बघा ही ही वांगी वेगळी आहे ती, ही वांगी वेगळी आहे ती.
किती शे
ही देशी आहे काय? देशी वांग आहे बघा.
कोथमीर चांगली काढा की एखादी बाबूराव.
नाही, ते झाले, पावसामुळे झालेलं आहे की पाऊसच आहे हो.
चांगली असेल तर घे, नसेल तर राहू दे.
पावसाचा रातच्याला पाऊस आहे. या कुठली पाहिजे
राहू दे. कोथमीर घाला म्हणून काय नियम आहे का?
कारली घेऊ का अर्धा भर किलो?
कारली घे, कारलं
नको ना.
घे अर्धा किलो.
देवा कुठे नको.
अगं चांगली चांगली घ्या हो जरा असली.
जवळ येऊ दे की मला.
बघून घे.
तुम्हाला लय कळतंय माळव्याचं मग.
अगं लहानपणापासून आयुष्य गेलंय त्यात. तो आ- एकाला बी एकत पण होतो.
माळवा इकायला का घ्यायला?
कर.
हा अंग बघ.
काढली बघा हुडकून.
आयला
हा, ती चांगली आहे.
चांगला चांगला माल मागं ठेवते का? का हो असं?
तुम्ही का आता दुसरी काढली.
थोडं खावा पर चांगलं खावा.
आ- आम्ही राव विश्वासाने येतो तुमच्याकडे, तुम्ही असं कसं हो?
दुसरी काढली आता. दुसरी काढली हो आता.
पिशवी भरली की राव आता.
टाका अर्धा. हम्म.
चांगली आहे बघा.
हा.
वीस रुपये. वीस.
असंच काय राहिलं?
झालं आता बस.
वीस तीस नाही.
किती झालं कॅल्क्युलेट करा.
भेंडी चांगली नाही.
सदा काढले टाकायला बरोबर.
भेंडी नको, एकदम एवढं घेऊ नको, चुकून जातं या.
त्यांची वांगे खाली पडली ती. आल्याचा एखादा तुकडा द्या फ्रीमध्ये.
चहा पेत नाही ना आलं कशाला घेते?
खोकला बिकला आला तर.
अण्णाला बापाई सोय लगेच करा किती.
कसं आता येतं बघा पैसे जरा.
हम्म. मारा कॅल्क्युलेटर जरा.
काय त्यात घ्या.
भाजीची घेऊ का एखादी पिंक तोंड लावाय?
हा
कांदा ऐंशी ऐंशी.
मी त्याची भाजी दिसली का?
आता मास खाणार का ही वांगी खाणार का बटाटे खाणार का मेथी खाणार का काय खाणार नेमकं?
कुठलं पाहिजे? कोणाला पाहिजे?
मासं नाही खाणार.
अगं मास तर घे नाही मटण तर घे, हे काय तोंड आळणी जार होतं या.
झालं एकदा कालवण केलं का झालं. उद्याच्याला काय करू मग मला कोडं पडतंय. तुम्हाला काय
अगं आजच्या दिवस अं, तोंडाला पाणी सुटलं ते घालवू नको ग माझ्या.
बरं हा.
बरं सुटतंय पाणी.
कांदा दोन किलो,
माशा शिवट मटणा शिवट मजा नाही.
बटाटा,
एक किलो
टमाटा,
टमाटर नाही घेतला.
टमाट नाही घेतला.
वांग.
वांगे अर्धा
अर्धा किलो.
हा.
गाजर एक किलो का अर्धा?
एक.
एक.
हा.
कोथमीर
को कोथिंबीर
कोथमीर एक,
वीस रुपयाचे.
कोबी एक,
मिरची पाव.
मिरची पाव किलो, कारली
कारले
अर्धा.
अर्धा, दोडका पावशेर.
दोडका पावशेर.
झालं.
झाली की?
झालं.
मारा टोटल हिसाबा जरा रेट.
होय.
अहो काय बटाटा पन्नास पन्नास धरला बी द्यावा राव.
बारा.
भोपळा भोपळा राहिला.
भोपळा राहिला.
काय राव वांगी पंचवीसला धरा म्हणलो होतो मला म्या.
तीसचा तीसचा दोन घेतलं.
ठीक आहे, ते केलं की पंचवीसच केलं. ठीक आहे.
हा.
भोपळा.
हा तीसचा.
पाच
काय ते अक्षर आपल्याला तर कळत बी नाही.
चार, नऊ, दहा, अकरा, अकरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
डॉक्टर लिपी जागी थोडक्यात. हा काय?
चारशे पाच रुपये नुसतं. हम्म. चारशे पाच.
माळव एवढ्या पैशाचं?
अहो नक्की बघा कॅल्क्युलेटर चुकले का?
नाही नाही, चुकत नाही.
चारशे पाच रुपयाचं माळव झालं. खाऊ नका कोणी, रानात लावा आपल्या आपल्या. पाऊस पडलाय, मला ती मागचं तुकडं द्या नीट करून.
बर बर, अजून एकदा रोटरो.
रोट रोबर त्यात माळव लावू, सऱ्या करून द्या.
हा.